नमस्कार मित्रांनो, पुढील उदाहरण काळ काम वेग यावरील. तर पहा उदाहरण काय आहे, एक सहा एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतो. वाय हा एक काम वाय हा तेच काम पंचवीस दिवसात पूर्ण करतो. झेड हा तेच काम चाळीस दिवसात पूर्ण करतो. तर पहा, जर एक्सने सहा दिवस काम केले व तो आजारी पडला, एक्सने सहा दिवस काम केले व तो आजारी पडला, त्यानंतर वायने दहा दिवस काम केले, वायने दहा दिवस काम केले व त्यानेही सोडले, तर आता उरलेले काम झेड किती दिवसात संपवेल? उरलेले काम झेड किती दिवसात संपवेल हे आपल्याला काढायचं आहे. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारच्या उदा उदाहरणामध्ये पहिल्यांदा आपल्याला तिन्ही संख्येचा लसावी काढून घ्यायचा. लसावी कसा काढायचा पहा, सर्वात मोठी संख्या चाळीस, सर्वात लहान संख्या पंधरा. आता याने याला भाग घालवायचा, पाच त्रिक पंधरा, पंचा अठ्ठे चाळीस. आता परत तीनने आठला पूर्ण भाग जात नाही, त्यामुळे राहिलेल्या संख्येने चाळीसला गुणायचे. किती आले? चार त्रिकोण बारा म्हणजे एकशे वीस. आता एकशे वीसला पंचवीसने भाग जातोय का? तर नाही. मग आपणाला परत त्याचा लसावी काढून घ्यायचा, एकशे वीस भागिले पंचवीस. पूर्ण भाग जात असेल तर एकशे वीसच यूज करायचं, अदरवाईज आपणाला परत पंचवीसने भाग घालून घ्यायचा. आता बघा, पाचा पाचा पंचवीस आणि किती झालं? चोवीस झालं. पहा, चोवीस पंचे एकशे वीस. आता पाचने चोवीसला पूर्ण भाग जात नाही म्हणून पाचने एकशे वीसला गुणायचे, म्हणजेच किती झालं? बारा पंचे साठ. आता ह्या तिन्ही संख्येने याला पूर्ण भाग जातो, म्हणजेच हा तिन्ही संख्येचा लसावी हा सहाशे आला. किती? सहाशे. तिन्ही संख्येचा लसावी किती आला? सहाशे आला. तर मित्रांनो, आता यांची एका दिवसाचे काम आपल्याला काढून घ्यायचं आहे. एका दिवसाचे काम. आता एक्सची एका दिवसाचे काम काढण्यासाठी पहा, टोटल काम सहाशे. किती दिवसात पूर्ण करतो? पंधरा दिवसात पूर्ण करतो. मग सहाशे पंधरा चोक साठ, राहिलेला झिरो झिरो. म्हणजे एक्स हा ते काम एक एक्सचे एका दिवसाचे काम चाळीस असेल, वायचे एका दिवसाचे काम सातशे भागिले पंचवीस. आता चार सम चोवीस, म्हणजे वायचे एका दिवसाचे काम चोवीस असेल. झेडचे एका दिवसाचे काम झेडचे एका दिवसाचे काम सातशे भागिले चाळीस इक्वल टू बे दुने चार, बे त्रिक सहा, एक बे पंधरा, पंधरा. झेडचे एका दिवसाचे काम पंधरा असेल. हे आता आपण प्रत्येकाचे एका एका दिवसाचे काम काढून घेतले. आता एक्सने किती दिवस काम केले आणि सोडून गेला? तर एक्सने सहा दिवस काम केले त्याचे आणि सोडून गेला. आणि एका दिवसाचे काम किती? चाळीस, म्हणजेच साईन चौक चोवीस, दोनशे चाळीस. एक्सने सहाशे पैकी दोनशे चाळीस काम केले आणि सोडून गेला. आता वायने किती दिवस काम केले? वायने वायने दहा दिवस काम केले आणि त्याचे एका दिवसाचे काम किती? चोवीस. तर टोटल काम किती केले त्याने? दोनशे चाळीस काम केले आणि सोडून गेला. आता सहाशे पैकी किती काम झाले? हे दोनशे चाळीस, हे दोनशे चाळीस, म्हणजेच सहाशे पैकी चारशे ऐंशी काम पूर्ण केले ए एक्स आणि वायने. तर राहिलेले काम झेडला पूर्ण करायचं आहे. तर राहिले काम किती? सातशे वजा सातशे वजा चारशे ऐंशी, राहिले काम एकशे वीस. एकशे वीस काम झेडला पूर्ण करायचं आहे. ते काढण्यासाठी का करण्यासाठी किती दिवस लागतील? तर मित्रांनो, राहिले काम किती पहा. राहिले काम एकशे वीस, एकशे वीस काम राहिले. तर एकशे वीस भागिले झेडचे एका दिवसाचे काम पंधरा. तर याने भाग घालवायचा आहे पंधरा आणि एकशे वीसला. पंधरा आठे वीसाशे, पंधरा आठे वीसाशे, म्हणजेच झेडला ते काम पूर्ण करण्यासाठी आठ दिवस लागतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.